बोला, काय काम आहे?
ते पेपरमध्ये फोटो तुम्ही छापता हो काय?
हो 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 हो.
ए, आमचा छापायचा होता.
नाही नाही, छापू ना, छापू, पण कशाबद्दल?
असाच.
असाच म्हणजे?
नाही म्हणजे त्याचा काय आहे ना, आमचं कोणीच फोटो छापत नाही हो.
हा हा.
म्हणून आमचा फोटो छापा, आमका फेमस होऊचा.
नाही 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 नाही, चुकतंय तुमचं.
हो समज.
माणूस आधी फेमस होतो, नंतर त्याचा फोटो पेपरमध्ये छापला जातो, असं असतं ते. आणि त्याच्यासाठी काहीतरी करावं लागतं, असं भरीव काहीतरी.
नाही.
हा, मग त्याच्यासाठीच आम्ही आंघोळ करून आलो आज.
हा.
नाहीतर 2-2 महिने आम्ही आंघोळ नाही करत. आई.
ए, या! त्याला थोडं लांब ठेवा त्याला माझ्यापासून.
होय होय, काय.
हा, अरे कोण आहे आणि तुम्ही कोण आहे?
नमस्कार, मी ब्रेकिंग उर्फ ताजा प्रभाकर मोरे.
हा, काय
मी ब्रेकिंग उर्फ ताजा प्रभाकर मोरे.
बापरे,
ही माझी शिली बायको रशिका
शिळी.
आणि आम्ही दोघांनी मिळून लिहिलेला हा अग्रलेख.
महाराष्ट्राची हास्यजत्रा विनोदाचा बोनस सोमवार ते बुधवार रात्री 9 वाजता आपल्या सोनी मराठीवर.